माझ्या लग्नाला फक्त 5 महिने झाले होते. या काळात मला माझे पती नरेश यांच्यात खूप बदल जाणवला. नरेश माझ्यापेक्षा त्याची वहिनी रियाकडे जास्त लक्ष द्यायचा. मला ही गोष्ट जास्त खटकायची. छोट्या छोट्या समस्यांबद्दलही तो आपल्या वहिनीशी बोलायचा आणि माझ्या मोठ्या गोष्टींकडेही तो दुर्लक्ष करायचा. वहिनीसोबत तर आपुलकी प्रत्येक धीरालाच असते, पण बायको आल्यानंतर ही आपुलकी आपोआप कमी होत जाते. पण नरेश आणि त्याच्या वहिनीमधला संबंध कधीच कमी होताना मी पाहिला नाही. आता मला वाटायला लागलं होतं की गोष्ट फक्त आपुलकीची नाही, तर दोघांमध्ये त्यापेक्षाही जास्त काहीतरी आहे. आणि माझी मोठी जाऊबाई होतीही इतकी सुंदर की तिला पाहताच क्षणी कोणताही पुरुष सहज तिच्या प्रेमात पडेल. मला तिच्या या सौंदर्याची भीती वाटत होती. मला खात्री झाली होती की माझा नवरा नरेश केवळ त्याच्या वहिनीच्या सुंदरतेमुळेच तिच्यापासून दूर राहू शकत नव्हता. एके दिवशी सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा मी नरेशला त्याच्या वहिनीच्या खोलीतून बाहेर येताना पाहिले आणि मला पाहताच त्यांच्या चेहऱ्यावरील रंगच उडाला. तो घाबरतच म्हणाला की रिया, तू इथे काय करतेस? असं सांगताच तो सरळ खोलीमधून निघाला आणि बाथरूममध्ये गेला. मी विचार केला की नरेश त्याच्या वहिनीसोबत सकाळी सकाळी खोलीत काय करत असेल? असे विचार करत मी बाथरूमचा दरवाजा जोरात वाजवला आणि म्हणाले की तुम्हाला त्या बाईसोबत हे सगळं करायचं होतं तर मग तुम्ही माझं आयुष्य का उद्ध्वस्त केलं? मी आजच माझ्या आई-वडिलांच्या घरी जात आहे. माझे बोलणे ऐकताच नरेशने दरवाजा उघडला आणि म्हणाला, आत्ता चालती हो. हे ऐकून माझाही राग गगनाला भिडला. मीही नरेशला धक्का मारून बाजूला केले. तेव्हा त्याने माझा हात पकडून मला ओढत पलंगावर फेकून दिले आणि म्हणाला की पल्लवी, जर पुन्हा कधी त्या बाईबद्दल असे बोललीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही. असं म्हणत नाश्ता न करताच तो ड्युटीला निघून गेला. अर्ध्या तासात मीही सामान बांधून माझ्या आई-वडिलांच्या घरी जाण्यासाठी निघाले. माझ्या जाऊबाईनेही मला विचारले की तू कुठे जात आहेस, पण मी तिच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. मी अशी निघून गेल्याची बातमी नरेशलाही कळून चुकली होती. मी बस स्थानकावर बस पकडली आणि संध्याकाळपर्यंत माझ्या माहेरच्या घरी पोहोचले. नरेश मला फोन करत होता, पण मी त्याचा कॉल रिसीव्ह केला नाही आणि घरी पोहोचताच मी माझा फोन बंद केला आणि आईला संपूर्ण हकीकत सांगून रडू लागली. ती म्हणाली, पल्लवी, तू इथे आलीस ते अगदी योग्यच केलंस. आता तू नरेशकडे तेव्हाच जायचं जेव्हा तो त्या घाणेरड्या बाईपासून दूर राहील. तुमच्या तर त्या शहरात 2 घर आहेत, मग ते तुला सोबत घेऊन वेगळे का राहत नाही? माझी धाकटी बहीण माही ही माझी खूप काळजी करत होती. माहीचे लग्न होणार होते. लग्नाला 3 महिने बाकी होते. माझी अवस्था पाहून तिलाही सासरच्या नावाची भीती वाटू लागली होती. माझा धाकटा भाऊ राहुल जेव्हा ऑफिसमधून घरी आला तेव्हा मला असं घरी आलेलं पाहून तोही अस्वस्थ झाला. माहीने रात्रीचं जेवण तयार केलं आणि आम्ही सर्व एकत्र जेवायला बसलो. मी जेवताना फोन ऑन केला होता तेव्हा पुन्हा नरेशचा फोन येऊ लागला. आई रागाने म्हणाली की तू फोन मला दे.
मी बोलते त्यांच्याशी. पण मी आईला फोन दिला नाही आणि जेवण उरकवून माझ्या खोलीत आले आणि नरेशचा फोन उचलला. तेव्हा तो म्हणाला की पल्लवी, तू तुझ्या स्वतःच्या मर्जीने घर सोडून गेली आहेस, तेव्हा लक्षात ठेव की तुला तुझ्या मर्जीनेच घरी यावं लागेल. मी कोणत्याही किमतीत तुला घ्यायला येणार नाही. हे धमकीचे शब्द ऐकून मला जास्त राग आला. मी म्हणाले की तुम्ही मला घ्यायला काय येणार? तुम्हालाही हेच हवं होतं की मी तिथून निघून जायला हवं. आता तुम्हाला हवी तितकी मज्जा करा त्या बाईसोबत. मी आता त्या घरात कधीच पाऊल ठेवणार नाही. असं बोलून मी फोन कट केला. आता या गोष्टीला 2 महिन्यांपेक्षा जास्त झाले होते. आता मी नरेशची वाट पाहत होते. 2 महिन्यात त्याने मला एकदाही फोन केला नाही. आता मलाही वाटू लागले होते की नरेशने मला सोडले आहे, त्याला माझी गरजच नाही. जर एवढी सुंदर बाई त्याच्या जवळ आहे तर मग त्याला माझ्यासारख्या सामान्य मुलीची गरजच काय आहे? मी नरेशबद्दल विचार करून खूप निराश झाले होते आणि मला अशा अवस्थेत पाहून माझ्या कुटुंबातील सदस्यांनाही दुःख व्हायचे. माझ्या धाकट्या बहिणीचं लग्न जसजसं जवळ येत होतं तसतशी घरची कामं वाढत होती. माईच्या लग्नाला आता 1 महिनाच बाकी होता आणि माझे वडील पण 1 महिन्यांची सुट्टी घेऊन घरी आले होते. ते मला म्हणाले की माईच्या लग्नानंतर ते माझ्या सासरच्या घरी जाऊन नरेशशी फायनल बोलणार आहेत. जर ते तुझ्यासोबत आत्मसमर्पण करण्यास तयार नसतील तर आम्ही त्यांच्यावर हुंडाबळीचा गुन्हा दाखल करू. पण मला ते नको होतं. म्हणूनच माईच्या लग्नाची तारीख जसजशी जवळ येत होती माझ्या हृदयाची धडधड वाढत होती. आई वडिलांच्या घरी येऊन मला 2 महिन्यांपेक्षा जास्त झाले होते. माईच्या लग्नाला फक्त 15 दिवस बाकी होते आणि लग्नाची पत्रिकाही छापून आली होती. एक दिवस मी नरेशला फोन केला आणि विचारले की नरेश, तुम्ही लग्नाला येणार नाही का? नरेश म्हणाला, कोणाचं लग्न आहे मला हेही अजून माहीत नाही. मी म्हणाली, माहीचं लग्न आहे 5 तारखेला. नरेश म्हणाला, पण मला तुझ्या घरातून कोणीही कळवलं नाही आणि लग्न पत्रिकाही दिलेली नाही. मी म्हणाले, तुम्ही या घरचे जावई आहात, तुम्ही तर कार्ड न घेता लग्नाला यायला हवं. नरेश म्हणाला, तुझ्या घरच्यांनी जर मला जावई मानले असते तर मला लग्नाबद्दल नक्कीच कळवले असते, पण ना तुझ्या वडिलांनी मला फोन केला ना तुझ्या आईने. मी म्हणाले, मी तुम्हाला सांगते इतके पुरेसे नाही का? नरेश म्हणाला की ठीक आहे, मी लग्नाच्या दिवशी पोहोचेल. माहीच्या लग्नाच्या दिवशी सकाळी उठून मी छान गुलाबी रंगाची साडी नेसली, जी मला नरेशने गिफ्ट दिली होती. त्यांची ही सर्वात आवडती साडी होती. मला आशा होती की नरेश दुपारपर्यंत घरी पोहोचतील आणि वरात गेल्यानंतर त्यांना रात्रभर इथेच थांबावं लागेल. जेव्हा ते रात्रभर माझ्यासोबत राहतील तेव्हा आपोआप त्यांचं डोकं ठिकाणावर येईल. मी सकाळीच नरेशला फोन लावला, पण त्यांनी माझा फोन उचलला नाही. सकाळची संध्याकाळ झाली पण नरेश आला नाही. मी खूप नाराज झाले. रात्री उशिरापर्यंत माईची आनंदाने पाठवणी केली आणि मी दुःखात माझ्या आईच्या मिठीत जाऊन खूप रडू लागले. बघणाऱ्याला असे वाटत होते की मी माहीच्या पाठवणीमुळे रडत आहे, पण सत्य हेच होते की मी या क्षणी मी माझ्या नशिबावर रडत होते.
रात्री उशिरापर्यंत जागूनही मी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले आणि माझ्या आईला सांगितले की आई, मी आज माझ्या घरी जात आहे. माझ्या बोलण्यावर माझी आई माझ्यावर खूप चिडली आणि म्हणाली, जो माणूस तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी वेळ काढू शकला नाही त्याला तुझ्यासाठी वेळही मिळणार नाही, म्हणून धीर धर. जेव्हा ही गोष्ट वडिलांना कळली तेव्हा त्यांनाही माझा खूप राग आला आणि त्यांनीही मला जाण्यापासून रोखले. मी दिवसभर नरेशला फोन करत राहिले, पण त्यांचा फोन अजूनही बंदच होता. रात्री मी उदास होऊन बेडवर जाऊन झोपले. आता नरेशकडून कोणतीही आशा उरली नव्हती. मला पूर्ण खात्री झाली होती की लवकरच माझे आणि नरेशचे नाते कायमचे संपेल. असा विचार करतच होती की तेवढ्यात अचानक माझा फोन वाजला. तो नरेशचा फोन होता. मी लगेच फोन उचलला. तिकडून नरेशचा आवाज आला. तो रडत म्हणाला की पल्लवी, सर्व संपले. मी म्हणाले, अजूनही काही संपलेले नाही. तुम्ही माझ्या घरी येऊन मला इथून घेऊन गेलात तर आपले नाते अजूनही चांगले होऊ शकते. नरेश म्हणाला, मी आपल्या नात्याबद्दल बोलत नाहीये. असे म्हणत नरेश पुन्हा रडू लागला. मी म्हणाले, नरेश, काय झालं आहे? तुम्ही इतकं का रडत आहात? नरेश म्हणाला, परवा रात्री उशिरा भाऊ आणि वहिनींचा अपघात झाला आणि त्यात भावाचा जागीच मृत्यू झाला, तर वहिनी अजूनही रुग्णालयात आहे. नरेशच्या तोंडून हे ऐकून मला धक्काच बसला. फोन कट केल्यानंतर मी माझ्या घरी हे सर्व सांगितल्यावर माझ्याही घरात शोककळा पसरली. माझ्यामुळे माझ्या घरच्यांना नरेशचा भाऊ आणि वहिनीचा यांचा तिरस्कार होता. पण जेव्हा त्यांनी दोघांच्या अपघाताविषयी ऐकले तेव्हा त्यांचा सर्व द्वेष नाहीसा झाला आणि वडिलांनी ताबडतोब माझा धाकटा भाऊ राहुलला बोलावून माझ्या सासरी जाण्यासाठी गाडी बुक करण्यास सांगितले. पहाटे 4पर्यंत आम्ही तिथे हॉस्पिटलला पोहोचलो. माझी जाऊबाई रियाची प्रकृती अत्यंत नाजूक होती. माझ्या जाऊबाईला मूल होत नव्हते. विविध उपचारानंतर ते वेगवेगळ्या मंदिरात प्रार्थनेसाठी जात होते. अवघ्या 2 दिवसांपूर्वी पती पत्नी दोघेही बालाजीच्या दर्शनासाठी गेले होते आणि परत येताना त्यांचा भीषण अपघात झाला. नरेश यांच्या भावाचा जागीच मृत्यू झाला आणि काल त्यांचे शवविच्छेदन करून अंतिम संस्कारही करण्यात आले. पण जाऊबाई अजूनही कोमातच होत्या. काही दिवस माझ्या जाऊबाईंचे उपचार चालू होते. माझे कुटुंब पुन्हा माझ्या माहेरी निघून गेले होते. आता दवाखान्यात माझी जाऊबाई पूर्णपणे माझ्यावर अवलंबून होती. नरेश सकाळी ड्युटीला जायचा आणि रात्री ड्युटीवरून परतताना हॉस्पिटल मार्गे घरी जायचा. मी दवाखान्यात राहून रात्रंदिवस माझ्या जाऊबाईची काळजी घ्यायची. ते पाहून नरेशच्या वागण्यातही फरक पडला. ते पुन्हा माझ्यावर प्रेम करू लागले. हॉस्पिटलमध्ये राहून 1 महिना उलटून गेला होता. आता हॉस्पिटलच माझं घर झालं होतं. या दरम्यान माझ्या जाऊबाईच्या तब्येतीत एवढी सुधारणा झाली होती की त्या शुद्धीवर आल्या होत्या. तिलाही तिच्या पतीच्या मृत्यूची बातमी कळाली होती, पण ती कोणाला काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती.
एक महिन्यांनी डॉक्टरांनी तिला डिस्चार्ज दिला आणि माझी जाऊबाई घरी आली. घरात माझ्या व्यतिरिक्त फक्त तीनच लोक राहत होते, नरेश आणि त्यांच्या भाऊ आणि वहिनी. माझी जाऊबाई रिया या घरची मालकीण होती. सर्व काही तिच्या देखरेखीखाली व्हायचे. पण आता रिया इतकी अशक्त आणि असह्य झाली होती की मला तिची काळजी घ्यावी लागत होती. हळूहळू 2 महिने उलटून गेले. माझ्या जाऊबाईची तब्येत आता बरीच सुधारली होती, पण ती अजूनही कोणाशी बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. माझ्या जाऊबाईच्या कुटुंबात कोणीच नव्हते, त्यामुळे तिची सर्व प्रकारची सेवा मलाच करावी लागली. याच दरम्यान मला कळले की मी गरोदर आहे. तेव्हा मी ही बातमी सर्वप्रथम नरेशला सांगितली. तो खूप आनंदी झाला आणि थेट आपल्या वहिनीकडे गेला आणि तिला ही आनंदाची बातमी सांगितली. माझ्या जाऊबाई काही बोलू शकल्या नाहीत, पण तिच्या चेहऱ्यावर हलकेच हसू दिसत होते. याचा अर्थ असा आहे की तिलाही खूप आनंद झाला होता. हळूहळू वेळ गेला आणि माझा 8वा महिना सुरू झाला. या दरम्यान मला असे जाणवले की नरेश पुन्हा त्याच्या वहिनीजवळ जात आहे. गरोदरपणामुळे माझी अवस्था अशी झाली होती की मला घरातील आवश्यक कामही करता येत नव्हती आणि नरेश ड्युटीवर गेल्यानंतर बहुतांश वेळ मी माझ्या खोलीतच राहायचे. रात्री जेव्हा नरेश ड्युटीवरून परतायचा तेव्हा तो माझ्यासाठी जेवण आणायचा आणि त्याच्या वहिनीसाठी ज्यूस आणायचा. मी माझ्या जाऊबाईला ज्यूस द्यायची, मग नंतर खोलीत येऊन झोपी जायची. सकाळी मी उशिरा उठायचे तोपर्यंत नरेश नाश्ता बनवून घ्यायचे. माझ्यासोबत सकाळचा नाश्ता करून ते तयार होऊन आपल्या ड्युटीला निघून जायचे. एके दिवशी पोटात दुखत असल्या कारणाने माझे डोळे लवकर उघडले. नरेशला वाटले की मी अजूनही झोपलेलीच आहे, म्हणून तो उठला आणि खोलीतून बाहेर निघाला. मी सुद्धा शांतपणे त्याच्या मागोमाग खोलीच्या बाहेर पडले. मी पाहिले की नरेश थेट त्याच्या वहिनीच्या खोलीत शिरला आणि त्याने आतून दार लावून घेतले. नरेशच्या या कृतीमुळे मी खूप हैराण झाले. मी बराच वेळ उभी राहिले आणि मग शांतपणे जाऊन माझ्या जागेवर आडवी झाले. 15 मिनिटांनी नरेश खोलीत आला आणि माझ्याजवळ येऊन झोपला. नरेशचा हा वेडापणा मला समजला नाही. तो आधीही असाच करत होता जेव्हा माझी जाऊबाई पूर्णपणे निरोगी होती, पण आता ती अपंग व्यक्तीसारखी बेडवर पडलेली असते. तर मग नरेश खोली बंद करून तिच्यासोबत काय करत असेल? असे तर नाही ना की रिया पूर्णपणे बरी झाली आहे आणि ती आजारी असल्याचं नाटक करत आहे, जेणेकरून दोघांचं वास्तव माझ्या डोळ्यांपासून लपून राहील. अपंग असल्याच्या नावाखाली दीर आणि वहिनीचा रोमांस सुरू होता आणि मला त्याची कल्पनाही नव्हती. पुढचे काही दिवस मी झोपू शकले नाही. मी पुन्हा नरेशचा तिरस्कार करू लागले. रोज रात्री उशिरा नरेश मला रियाच्या खोलीकडे जाताना दिसायचा. मी गाढ झोपल्यावर नरेश बेडवरून उठून त्याच्या वहिनीच्या खोलीत जायचा आणि आतून दरवाजा बंद करून अर्ध्या तासाने परत यायचा. तेव्हा तो घामाने भिजलेला असायचा आणि माझ्या शेजारी येऊन झोपायचा. माझ्या बाळाच्या जन्माला अजून 13 दिवस बाकी होते. मी ठरवले होते की या दोघांचा रोमांस माझ्याकडून आता जास्त दिवस सहन होणार नाही.
मूल झाल्यानंतर मी आठवडाभर माझ्या खोलीतून बाहेर पडू शकणार नाही. त्यामुळे मुलाच्या जन्माआधीच मी दोघांना रंगेहात पकडण्याची संधी शोधत होते. नरेश रात्री घरी आल्यावर नेहमीप्रमाणे माझ्यासाठी जेवण आणि त्याच्या वहिनीसाठी ज्यूस घेऊन आला आणि ज्यूसचा ग्लास माझ्याकडे देत म्हणाला की वहिनीला ज्यूस देऊन ये, मग आपण मिळून जेवण करूया. ती म्हणाली की आज तुम्ही तुमच्या वहिनीला स्वतःच्या हाताने ज्यूस देऊन या, माझी तब्येत ठीक नाहीये, मी झोपायला जात आहे. असे म्हणत मी नरेश समोर बेडवर आडवी झाले. नरेश ज्यूसचा ग्लास घेऊन गेला तेव्हा मी पाहिले की पुन्हा वहिनीचा दरवाजा त्याने आतून बंद केला होता आणि 10 मिनिटांनी दरवाजा उघडला. नरेश हातात रिकामा ग्लास घेऊन खोलीत येताना पाहून मी बेडवर पडले. खोलीत येताच नरेश म्हणाला की तू अजूनही झोपलेली आहेस, उठ आणि जेवायला घे, मलाही भूक लागली आहे. माझी भूक तर कधीच मेली होती, पण पोटात वाढणाऱ्या मुलासाठी मला खावे लागले. जेवणाचा पहिला घास तोंडात टाकताच नरेश म्हणाला की पल्लवी, मी उद्या ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे, कारण मला उद्या माझ्या वहिनीसोबत हॉस्पिटलला जायचे आहे. त्यांची प्रकृती पुन्हा खालावली आहे. मी म्हणाले ठीक आहे, किती वाजता निघणार आहात हॉस्पिटलला? नरेश म्हणाला की मी सकाळी लवकर निघतो, वहिनीच्या उद्या खूप टेस्ट होणार आहे, त्यामुळे मला यायला उशीर होईल. जेवण झाल्यावर नरेश लवकर झोपला, पण मी रात्रभर जागे राहिले. माझी झोप गायब झाली होती. मी फक्त सकाळ होण्याची वाट पाहत होते. सकाळी उठल्यावर नरेशने नाश्ता बनवला आणि माझ्यासोबत नाश्ता करून तो त्याच्या वहिनीला गाडीत घेऊन हॉस्पिटलला निघाला. नरेश निघून जाताच मी बाजारात गेले आणि तिथून एक स्पॉय कॅमेरा विकत घेतला आणि माझ्या जाऊबाईंच्या खोलीत अशा ठिकाणी बसवला जिथून त्यांची संपूर्ण खोली कव्हर झाली होती. तो कॅमेरा मी माझ्या मोबाईलला कनेक्ट केला. काही वेळातच नरेशचा फोन आला की तो हॉस्पिटलमधून परतत आहे. आज मी माझ्या कामावर खूप खुश होते. उद्यापर्यंत माझ्याकडे पुरावे असतील, त्याच्या आधारे मी नरेश आणि त्याच्या वहिनीचे गुपित रहस्य माझ्यासमोर येईल. नरेश त्याच्या वहिनीसोबत हॉस्पिटलमधून घरी आला आणि तिला खोलीतल्या बेडवर बसवून माझ्या खोलीत आला. मग त्याने सर्व औषध माझ्या हातात दिली आणि मला समजावून सांगू लागला की कोणती औषधं कधी द्यायची आहेत. यावेळी त्याचे एक्सप्रेशन पाहून मला असे वाटत होते की रिया ही त्याची वहिनी नसून त्याची पत्नी आहे. रात्री नरेश स्वतः ज्यूस आणि औषधं घेऊन त्याच्या वहिनीच्या खोलीत गेला आणि अर्ध्या तासात परतला. मी गाढ झोपेत होते तेव्हा नरेश उठला आणि त्याच्या वहिनीच्या खोलीत गेला. अर्ध्या तासानंतर तो घामाने भिजत परतला आणि माझ्या शेजारी येऊन झोपला. नरेश त्याच्या ड्युटीवर निघून गेल्यावर मी कालपासून ते आत्तापर्यंत झालेली रेकॉर्डिंग सुरू केली तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. नरेश त्याच्या वहिनीच्या खोलीत गेला. त्याने तिला उचलून व्हीलचेअरवर बसवले आणि त्याने वहिनीची घाणेरडी चादर उचलली आणि बाजूला ठेवली. मग त्याने त्या जागी आदल्या दिवशी धुतलेली बेडशीट टाकली. त्यानंतर ती घाणेरडी चादर खोलीच्या बाथरूममध्ये नेली आणि ती धुण्यास सुरुवात केली आणि नंतर त्याने धुतलेली चादर बाथरूमच्या खिडकीवरच सुकवण्यासाठी टांगली. मग त्याने आपल्या वहिनीची सलवार काढली आणि तिला धुतलेले कपडे घातले आणि घाणेरडे कपडे बाथरूममध्ये नेले आणि ते धुण्यास सुरुवात केली.
हे रेकॉर्डिंग पाहिल्यानंतर मला धक्काच बसला. नरेश त्याच्या वहिनीच्या खोलीत जे काही करत होता ते एकतर नवरा करू शकत होता किंवा एखादा मुलगा आपल्या आईची अशी सेवा करू शकत होता. एके दिवशी अचानक माझी तब्येत बिघडली आणि हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. 2 दिवसानंतर मी एका सुंदर मुलाला जन्म दिला आणि काही दिवसातच मी माझ्या मुलाला घेऊन घरी आले. या दरम्यान माझी काळजी घेण्यासाठी माझी आईसुद्धा माझ्या सासरच्या घरी आली. एके दिवशी मी माझ्या आईला नरेश आणि त्याच्या वहिनीचा व्हिडिओ दाखवला. तेव्हा आईने कपाळावर हात ठेवला आणि म्हणाली, पल्लवी, तू खूप भोळी आहेस. हे दीर आणि वहिनी यांच्यातील प्रेम नसून हे फक्त नवराच करू शकतो. मी आजच घरी जात आहे आणि काही दिवसांनी तूही मुलाला सोबत घेऊन घरी ये. मी आता तुला यापुढे इथे राहू देणार नाही. ज्या दिवशी माझा मुलगा 1 महिन्याचा झाला, माझ्या जाऊबाईची तब्येत जास्तच बिघडली आणि दुसऱ्या दिवशी तिचा रुग्णालयात मृत्यू झाला. रियाच्या मृत्यूने नरेश पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. असे वाटत होते जणू काही नरेशची खरी आई वारली आहे. एके दिवशी मी नरेशचा मूड पाहून त्याला विचारलेच की नरेश, आता वहिनी या जगात नाही आणि मला माहीत आहे की तुमचे त्यांच्यावर खूप प्रेम होते. एक मुलगाही आईवर इतकं प्रेम करत नाही. त्यांचे घाणेरडे कपडे तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने धुवायचे, पण असं का? नरेशने माझ्याकडे पाहिलं आणि एक दीर्घ श्वास घेतला. मी आणि माझा मोठा भाऊ सतीशने आमच्या लहानपणी खूप काही सहन केलं आहे. माझी खरी आई माझ्या लहानपणीच वारली आणि माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर माझ्या सावत्राईने माझ्या वडिलांची संपूर्ण मालमत्ता स्वतःच्या ताब्यात घेतली आणि आम्हाला ठोकर खाण्यास भाग पाडलं. माझ्या भावाने मेहनत करून मला लिहायला वाचायला शिकवलं. 9 वर्षांपूर्वी माझ्या मोठ्या भावाने रियाशी लग्न केलं, जी तिच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती, पण ती अनाथ होती. तिचे आई वडील मेल्यानंतर या जगात तिचे कोणीच नव्हते. रिया वहिनीची सर्व संपत्ती तिने भावाच्या नावावर केली होती आणि ती माझ्या आईप्रमाणेच माझा सांभाळ करू लागली. मी माझी खरी आई पाहिली नव्हती, पण वहिनीने माझ्या खऱ्या आईची जागा भरून काढली होती. 6 वर्षांपूर्वी मला निमोनिया झाला होता आणि मी 20 दिवस अंथरुणावर पडून होतो. या काळात माझ्या वहिनीने माझी काळजी घेतली. दुसरी कोणतीही स्त्री असती तर तिने माझ्या घाणेरड्या कपड्याला हातही लावला नसता, पण रिया वहिनी माझं घाणेरडं अंथरूण साफ करायची आणि स्वतःच्या मुलाप्रमाणे माझे कपडे धुवायची. त्याच्या काळजीमुळेच मी मृत्यूच्या जबाड्यातून परत आलो, पण माझ्या काळजीत तेवढी ताकद नव्हती, म्हणूनच मी माझ्या वहिनीला वाचवू शकलो नाही. असे म्हणत नरेश माझ्या खांद्यावर डोके ठेवून रडू लागला. त्याची अवस्था पाहून मलाही रडू यायला लागलं. आता नरेशबद्दलचे सर्व गैरसमजही दूर झाले होते. मी स्वतःला खूप भाग्यवान समजू लागली की मला नरेशसारखा नवरा भेटला आहे.
तर मित्रांनो, कधी कधी डोळ्यांनी पाहिलेल्या गोष्टीही सत्य असू शकत नाही. त्यामुळे कोणताही निर्णय घेण्याआधी त्या गोष्टीची शहानिशा करून मगच अंतिम निर्णय घ्यावा, अन्यथा आपली चूक लक्षात येईपर्यंत वेळ निघून गेलेली असेल. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.